दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंवर आरोप, रोहित पवारांचे मोठं विधान. सुशांत सिंग राजपूतची माजी व्यवस्थापक दिशा सालियन मृत्यू प्रकरण तब्बल पाच वर्षानंतर आता पुन्हा एकदा चर्चेत आले. दिशाच्या वडिलांनी मुलीच्या मृत्यूचा तपास सीबीआयकडे सोपवण्याची विनंती केली आहे. या प्रकरणाची नव्यानं चौकशी करण्याची मागणी सतीश सालियन यांनी याचिकेद्वारे मुंबई उच्च न्यायालयाकडे केलेली आहे. या याचिकेत दिशा सालियनच्या वडिलांनी ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांच्या विरोधात एफ आय आर नोंदवण्याची मागणी केली. यावरून आता राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटत असून महाविकास आघाडीसह शिंदे गटाचे काही नेते आदित्य ठाकरेंचा बचाव करताना पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी यावर भाष्य केलेलं आहे. मीडियाशी बोलताना रोहित पवार म्हणाले की एखादी व्यक्तीला न्याय मिळवण्यासाठी न्यायालयात जर ती गेली असेल तर न्याय मिळायला हवा अशी भूमिका आम्हा सगळ्यांना वाटते. उच्च न्यायालय या प्रकरणात काय करते ते पाहावं लागेल. आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं जाते, परंतु यात काही तथ्य आहे असं मला वाटत नाही. आदित्य ठाकरे आणि या प्रकरणाचे काही देणे घेणे नाही, पण ठीक आहे, नाव घेतलं आहे त्यावर आता एक शहानिशा केली जाईल. माझे म्हणणे एकच आहे, भाजपा याबाबतीत आता राजकारण करेल असा दावा रोहित पवार यांनी केलेला आहे.
दिशा सालियन प्रकरण समोर आलं आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
दिशा सालियनचे वडील कोर्टामध्ये गेलेले आहेत. मुलीला त्यांच्या परिवाराला न्याय मिळावा. अ, एखाद्या कोर्टामध्ये एखादा व्यक्ती जेव्हा जातो तेव्हा त्यांना न्याय मिळावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. फक्त आदित्य ठाकरेंचं जे नाव घेण्यात आलेलं आहे त्यात मला असं वाटतं काही तथ्य नाही, पण ठीक आहे, कोर्टातून जेव्हा तो निकाल दिला जाईल ते त्या ठिकाणी अ, आपल्या सगळ्यांसमोर ते तो विषय त्या ठिकाणी येईल. पण आमचं एकच मत आहे की आता बी जे पी या बाबतीतलं मात्र नक्की राजकारण करेल. गेल्या वेळी जेव्हा सुशांत सिंगचं आत्महत्या झाली होती तेव्हा त्याच्या नावावर फ्लेक्स लागले होते, बोर्ड लागले होते बिहारमध्ये, आणि तेव्हा बिहार इलेक्शनमध्ये फक्त त्याचा फायदा घेतला गेला. आता चार वर्षापैकी तीन वर्ष हे तुमचं सरकार आहे बी जे पीचं, त्यात तुम्ही एस आय टी लावली होती, त्यातून काय झालं नाही, कोणालाच काही मिळालं नाही. आणि नंतर आता बिहारचं इलेक्शन चार महिन्यावर आलं की तुम्ही सुशांत सिंगचा मुद्दा आता परत भाजप जर घेणार असेल तर बिहार इलेक्शन आणि मुंबई इलेक्शन त्याचं मूळ कारण असेल आणि ह्यात फक्त राजकारण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
राज्यपालची भेट घेणार आहे महाविकास आघाडीचे.
नाही नाही इथं अधिवेशनामध्ये ना सत्तेतल्या आमदारांना बोलून दिलं जातं ना विरोधातल्या आमदारांना. जेव्हा एखाद्या विषयावर नाही तर विभागावर आम्ही बोलत असतो, आमची अपेक्षा असते की तिथं जो मंत्री आहे आणि अधिकारी आहे तो सगळे विषय लिहून घ्यावे. जसं की आम्ही कर्जमाफीवर बोललो, त्या मंत्र्यांनी त्या बाबतीत लिहिण्याची जरूरत आहे, पण तसं काही कोणी लिहिलं जात नाही.
एक बार फिर एक बार रोहित पवार के पास जाएंगे. रोहित जी, जिस प्रकार से भाषा की गई devendrafadnavis.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.